जितेंद्र सिंहांच्या IIT Bombay विधानाचा समाचार त्यांनी घेतलाय. जितेंद्र सिंहांचं विधान सरकारच्या मानसिकतेचं प्रतीक आहे असं raj thackeray म्हणतायत. तर महाराष्ट्र विरोधकांच्या पोटातली मळमळ पुन्हा एकदा बाहेर आली आहे असं ते बोलले. जितेंद्र सिंहांचा मुंबई, महाराष्ट्र आणि गुजरातशी काय संबंध असं त्यांनी प्रश्न विचारला. आपल्यासोबत वैदेही जोडल्या गेल्यात. वैदेही, जितेंद्रांच्या या विधानावर राज ठाकरेंनी आक्षेप घेतलाय. राज ठाकरेंचं नेमकं म्हणणं काय आहे?
विधान केलं होतं त्याच्यावरून आता राजकीय प्रतिक्रिया यायला सुरू झालेली आहे. raj thackeray यांनी तिखट भाषेमध्ये याचा समाचार घेतलेला बघायला मिळतो आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत raj thackeray यांनी आता तरी मराठी माणसाला कळायला हवं असं आवाहनही केलं आहे. सोबतच चंदीगड शहराप्रमाणे मुंबई नको पण बॉम्बे हवं, यातून हळूहळू शहरं ताब्यात घ्यायचा प्रयत्न सुरू आहे. आधीच मुंबई आणि मग संपूर्ण MMR region ताब्यात घेऊन गुजरातला जोडण्याचा प्रयत्न सुरू आहे अशी प्रतिक्रिया raj thackeray यांनी सोशल मीडियावर दिलेली बघायला मिळत आहे. सोबतच केंद्रीय हस्तक असलेले उद्योग मंत्री राज्यामध्ये मुंबईमध्ये येऊन काय काय त्यांनी ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे हे आपण रोज बघतोय. त्याच्यामुळे आता मराठी माणसांनी जागं होणं अपेक्षित आहे असं देखील आवाहन त्यांनी या निमित्तानं केलेलं बघायला मिळत आहे. जितेंद्र सिंग हे मूळचे मुंबईचे नाही, महाराष्ट्राचे नाही, गुजरातचे नाही, ते येतात जम्मूमधून आणि आपल्या शीर्ष नेतृत्वाच्या मनामध्ये काय सुरू आहे हे ओळखून तसं शाबासकी मिळवण्याचा प्रयत्न ते करत आहेत अशी टीका देखील या निमित्तानं raj thackeray यांनी केलेली बघायला मिळत आहे. त्यांना मुंबई हे नाव खटकतंय कारण मुंबई म्हणजे मुंबा देवीवरून घेतलेलं नाव आहे आणि मुंबा देवीची लेकरं म्हणजे इथली मराठी माणसं. त्याच्यामुळे आता मराठी माणसाने हा लढा दिला पाहिजे, उठून जे आहे ते काय सुरू आहे या संदर्भात आवाज उठवला पाहिजे असं आवाहनही त्या निमित्तानं त्यांनी केलेलं आहे.
धन्यवाद वैदेही सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय raj thackeray यांनी समाचार घेतलेला आहे. एक मोठी फेसबुक पोस्ट त्यांनी लिहिलेली आहे आणि मुंबई हे नाव वगळल्यावरून त्यांनी आता जितेंद्र सिंहांवर चांगलाच समाचार घेतलेला आहे. जितेंद्र हे जम्मूवरून येतात असं त्यांचं म्हणणं आहे. आपण पाहतोय की raj thackeray यांनी चांगलाच समाचार घेतल्याचं पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा मुंबई आणि मराठीचा मुद्दा तापल्याचं पाहायला मिळतंय, कारण IIT बॉम्बेचं नाव मुंबई करायला जितेंद्र सिंहांचा विरोध दिसला होता.